त्यातले बरेचसे सदस्य माझ्या माहितीप्रमाणे सभागृहात आलेलेच नाही.
आता माझं स्वतःचं नाव आहे, मी आहे उपस्थित. आता भास्कररावांनी सगळी नावं तपासलेत का?
ती तेवीस नावं वाचली, त्यातला एकही सदस्य हजर नाही, त्यांनी त्याची नावं दिली होती का?
सत्ताधारी पक्षाचे आमदार सभागृहात उपस्थित नाही अशा प्रकारची चुकीची माहिती महाराष्ट्र जनतेला जनतेला दिशाभूल करायचं का तुम्हाला?
अध्यक्ष महोदय, असं एक झालेलं आहे की भास्कर जाधव प्रत्येक गोष्टीत काही ना काहीतरी टेक्निकल मुद्दा उपस्थित करतो, म्हणून मी बऱ्याच वेळेला गप्प बसतो. पण सभागृहामध्ये एक गंभीर विषय मी लक्षात आणून देतो. अध्यक्ष महोदय, मी आजचा ऑर्डर ऑफ डे वाचला आणि त्या ऑर्डर ऑफ डे मध्ये दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव वाचला. मी जाणार आहे आता वरती याच्यामध्ये अशी जी त्या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांची नावं टाकलेली आहेत त्यातले बरेचसे सदस्य माझ्या माहितीप्रमाणे सभागृहात आलेलेच नाही.
तुम्ही इकडे पाहून बोला.
बरं, आपल्याकडे पाहतो, आपली टोपी बी मला लय आवडते आणि म्हणून दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव मी बारकाईने वाचत होतो. प्रत्येक गोष्ट माझ्या पद्धतीने मी वाचत असतो. मी जाणार आहे वरती, ज्या ठिकाणी हजेरीपट, आता इथं पाचवा सहावा माळा नाही, इथं किंवा माळा मला माहित नाही, तिथं हजेरीपट मी चेक करणार आहे की जे सदस्य सभागृहामध्ये आलेलेच नाही माझ्या माहितीप्रमाणे त्यांची नावं दोनशे त्र्याण्णव वर आली कशी, त्यांच्या नावाच्या सह्या केलं ना कोणी, हे सुद्धा बघितलं पाहिजे. एक आता सुद्धा आपण लगातार तेवीस नावं वाचलीत, आकडा चुकत असेल, ती तेवीस नावं वाचली त्यातला एकही सदस्य हजर नाही, त्यांनी त्यांची नावं दिली होती का, ही खात्री करायला हवी. एक ओ मॅडम जरा थांबा हो, तुम्ही ऐका जरा, तळेकर मॅडम जरा ऐका. हिरवी तुम्ही खूप चांगले असता, पण नको ते त्यांना मार्गदर्शन नका करू, आम्ही काही भांडत नाही आहोत. आणि म्हणून त्यांची नावं असोत नसोत त्यांच्या प्रतोदाने दिली असतील, त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही, प्रस्तावाच्या नावावर मला म्हणायचं आहे. पण माझी एकच सूचना आहे अध्यक्ष महोदय, ज्यांची नावं पुकारलीत आणि ते आता जागेवर नाहीत, आता आपण पुढच्या सदस्यांची नावं पुकारावी. पण अशी एक प्रथा पडली की नाव पुकारतो त्यावेळेला सदस्य हजर नाही, नंतर येतो आणि म्हणतो माझं नाव आहे, आणि जो कोणी चेअरपर्सन असतो त्यांना वेळ देतो, आणि म्हणून त्यांना वेळ न देता याच्या पुढच्या सदस्याला त्यांची वेळ द्यावी, हा माझा त्या ठिकाणी सूचना आहे.
या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव यांनी काही मुद्दे मांडले. मुळामध्ये हा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव, आता माझं स्वतःचं नाव आहे, मी आहे उपस्थित. आता भास्कररावांनी सगळी नावं तपासलेत का? उगाच माध्यमांपुढे चुकीची माहिती जावी म्हणून अशा पद्धतीने मुद्दा उपस्थित करून सत्ताधारी पक्षाचे आमदार सभागृहात उपस्थित नाही अशा प्रकारची चुकीची माहिती महाराष्ट्र जनतेला जनतेला दिशाभूल करायचं का तुम्हाला?
कशासाठी मांड? नाही नाही, एक मिनिट, माझं झालं नाही पूर्ण. आणि दुसरा विषय, सभागृहामध्ये सभागृह नाही नाही, एक मिनिट थांबा. नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. भास्करराव, तुम्ही असं म्हणालाय की नाव नाहीत, तुम्ही ती सगळी नाव तपासलेत का? निम्म्यापेक्षा जास्त लोक इथे आहेत. नंबर टू, नंबर टू, नाही नाही, अध्यक्षपद माझं झालं नाही. नंबर टू, सभागृहामध्ये अनेकदा असं होतं, स- ओ वडेट्टीवार साहेब, दोन मिनिटं ऐका, ऐका, ऐका. ओ वडेट्टीवार साहेब, दो- माझं संपलं नाही, ऐकू बोलू द्या मला. सभागृहामध्ये काही पहिली वेळ आहे एखाद्याचं नाव घेतलं तो सदस्य हजर नाही, ही पहिली वेळ आहे का? तर त्याच्यामुळे भास्करराव पूर्णपणे सभागृहाची दिशाभूल करतात. दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर ज्यांची नावं आहेत, निम्म्यापेक्षा जास्त सभागृह सदस्य आता या क्षणाला सभागृहात उपस्थित आहेत.